मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही यशला म्हणते, तू नेहमी मला म्हणतोस ना की तुझं सर्व काही अगोदरच इमॅजिन करून झालेलं असतं, मग हे सुद्धा मी इमॅजिन केलंय. त्यावेळी यश विचारतो, काय सांगताना तू इमॅजिन करतेस? त्यावरती आता आरोही म्हणते, हेच की यश, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. हे ऐकल्यानंतर यशचा आनंद गगनात मावेनासा होतो. आता ते दोघेही एकमेकांकडे पाहत असतात आणि एकमेकांमध्ये हरवून जातात. आरोही आता म्हणते की अरे, सकाळी उठल्यानंतर माझ्या डोक्यात फक्त तुझाच विचार असतो, दिवसभरही सगळीकडे अगदी तूच मला दिसत असतो. एक दिवस दिसला नाही ना तरी मी बेचैन होऊन जाते. त्याचबरोबर रात्री झोपताना देखील तुझाच विचार माझ्या डोक्यात असतो, मला सतत तूच समोर दिसतोस, माझी सकाळही तुझ्याच विचारांनी होते. अरे मी माझी उरलीच नाही, माझं जे काही आहे ना ते सर्व काही आता तुझंच झालंय आणि यापुढे आयुष्यात माझं जे काही होणार आहे फक्त तुझ्यासोबतच होणार आहे. तेव्हा यश आता खूपच खुश होतो. आता पुढे आरोही म्हणू लागते, माझं जगणं, माझं मरणं हे सर्व काही तुझ्याशीच बांधलं गेलंय. आता यापुढे मला तुझ्याशिवाय एक क्षणही राहायचं नाहीये. आता आरोही स्वतःचे डोळे पुसते, कारण तिच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात. ती आता गुडघ्यांवर बसते, यश पुढे हात करते आणि म्हणते, यापुढे येणारा प्रत्येक क्षण मला फक्त तुझ्यासोबतच अनुभवायचा आहे. I love you Yash. Yash देखील आता आरोहीच्या हातात हात देतो आणि तिच्यासारखाच गुडघ्यावर बसून I love you आरोही असं म्हणतो. आता तेथे असणारे सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यापुढे आता यश आणि आरोही एकमेकांमध्ये अगदी हरवून जातात. मग त्यानंतर ते दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तेवढ्यातच तेथे ईशा मैत्रिणींना घेऊन आलेली असते. आता ईशा समोर ते दृश्य पाहते की आरोही आणि यश एकमेकांच्या मिठीत आहे आणि दोघांनीही पुन्हा एकदा एकमेकांना प्रपोज केला आहे. ते पाहता तिचा जळफळाट होतो. ती आता पटकन मागे जाते. यश आणि आरोहीचं तिच्याकडे लक्षच नसतं, दोघेही एकमेकांमध्ये रंगून गेलेले असतात. तर दुसरीकडे कांचना आता जोरातच ओरडते आणि म्हणते, अभिची हिंमतच कशी झाली एकट्याने कॅनडाला जाण्याची? त्याने हा निर्णय घेतलाच कसा? मी त्याच्याकडे पाहतेच, कुठे आहे अभि? पटकन बोलवून घ्या त्याला. त्यावरती आता तो बँगलोरला गेला आहे, त्याची कॉन्फरन्स आहे असं आता अनिरुद्ध म्हणतो. त्यावेळी नक्की कॉन्फरन्सलाच गेला आहे ना असं संजना विचारू लागते. वेळी त्याने कॉन्फरन्सला जाण्याचं कारण सांगितलं होतं आणि कुठे गेलं होतं माहिती आहे ना? त्यावेळी आता कांचन म्हणते, ही शक्यतासुद्धा नाकारता येत नाहीये. तर अनिरुद्ध म्हणतो, अभि पुन्हा कधीही अशी चूक करणार नाही, त्यावेळी अनवधानाने त्याच्याकडून झालं. अनघा म्हणते की हो बाबा ठीक आहे, एकदा केलेली चूक अभि पुन्हा करत नाही, परंतु आधीपेक्षा खूप मोठ्या चुका तो आखूनच ठेवतो. त्याला जानकीला एकटीला घेऊन जाता येत नाही ना, म्हणून तो एकटाच जाणार आहे, नाहीतरी तो त्याच्यावरून माझ्याशी नक्कीच भांडला असता आणि त्याला आपल्या सर्वांना सोडून जाण्याची इच्छा असेल तर मी सुद्धा त्याला अडवणार नाही. हे कांचन रागातच अनघाकडे पाहू लागते. त्यानंतर आप्पा आता अनघाला म्हणतात, बाळा मी तुझी मनस्थिती समजू शकतो, पण डोक्यात राग घालून घेऊ नको, जो पुन्हा मागे घेता येणार नाही. आपण शांतपणे बसून बोलूयात, निघेल काहीतरी तोडगा. त्यावरती अनघा म्हणते, आप्पा समोरच्याची ऐकण्याची मनस्थितीसुद्धा पाहिजे. त्यावरती आता अनिरुद्ध म्हणतो, टोकाचा निर्णय घेऊन वागण्यात तरी काय अर्थ आहे? अगं अभिला तू तेथे नकोय असं तो कधी म्हणालाय का? तर तुझी साथ हवी आहे. आणि मी काय म्हणतो अनघा, गेली दोन वर्ष तू त्याच्याबरोबर तर कुठे काय बिघडतं, त्याचीही चांगली प्रगती होईल. त्यावरती कांचन म्हणते, अजिबात नाही, कुठे कुणी जायचं, कारण की या घराने फक्त जाणारे पावलं पाहिली आहेत, येणारी पावलं नाही. आणि आता जर कुणी घर सोडून गेलं ना तर मी जगू शकत नाही. आता संजना अनिरुद्ध कांचनला समजावून सांगू लागते की आपल्यापेक्षा अनघाला काय वाटतं ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्यावरती अनघा म्हणते, आणि याउलट अभि वेगळाच विचार करतोय, कारण त्याला असं वाटतंय की मी त्याच्या सुखाच्या आड येते. मला असं वाटतंय की अभिने आत्ता कुठे प्रॅक्टिस सुरू केली आहे. अभिने इथली प्रॅक्टिस छान प्रकारे सुरू केली आहे, त्याला पुढे खूप परदेशात जाण्याचे मार्ग सापडतील आणि त्याला त्या संधी पण भेटतील. पण इथे त्याची आई आहे, बायको आहे, मुलगी आहे, वडील आहेत, घरातील सर्वजण असताना त्याला असं सोडून जावंसं कसं वाटतं? मला ही योग्य वेळ वाटत नाही, तरीही सुद्धा अभिची इच्छा असेल तर मी त्याला अडवणार नाही. ही गोष्ट तितकीच खरी आहे की मी त्याच्याबरोबर कधीच जाऊ शकत नाही माझी प्रॅक्टिस सोडून. तेव्हा संजना म्हणते, तुझं बरोबर आहे. तेवढ्यातच ईशा पाया आपटत तेथे येते आणि जोरात पर्स आपण सर्वजण तिला विचारू लागतात की काय झालं. दुसरीकडे अरुंधती आणि आशू हे दोघेही हॉलमध्ये असतात. तेव्हा मला टोटो हवा आहे असं मनू जोराजोरात ओरडत असते. अरुंधती म्हणते, अगं तू मघापासून या टोटोबरोबरच खेळतीये, दुसऱ्या दुसरी खूप खेळणी आहेत त्याबरोबर खेळ. परंतु मनू आता ऐकायला तयार नसते. अरुंधती जरा तिच्यावर चिडतेच. तेवढ्यातच तेथे आशू येतो आणि काय झालं विचारतो आणि तिला ते खेळणं हवं असेल, तो टोटो हवा असेल तर तो दे ना. तेव्हा अरुंधती म्हणते, कशाला? तेव्हा आशू आता तिला ते खेळणं देतो. तर आता ती तेथून जाते. त्यावरती आशू विचारतो, काय झालं अरुंधती, अगं तू अशी तिच्याबरोबर भांडत होतीस का बरं? तेव्हा अरुंधती म्हणते, ते खेळणं तिला कुणी दिलंय ते माहीत नाही आणि त्या खेळण्याबरोबर खेळलेलं तिने मला आवडत नाही. वेळी तिच्या त्या प्रिय व्यक्तीनेच तिला खेळणं दिलं असेल असं आशू म्हणतो. तर अरुंधती म्हणते, तेच नको आहे मला. पुढे आता आशू अरुंधतीला समजावत असतो. अरुंधती म्हणते, मला असं वाटतं तुम्ही ना कधी कधी संकट अशी ओढवून घेता. त्यावरती आता आशू विचारतो, असं का म्हणतेस? तेव्हा मनूला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आपण तिला द्यायलाच हवी असं आता अरुंधतीला आशू म्हणतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, तिला प्रश्न पडले नाहीत, तुम्हाला पडले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जाणून घ्यायची आहेत, असंच आहे ना? त्यावरती आशू आता तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे आता काय झालं असं कांचन विचारू लागते. ईशा म्हणते, मी तुम्हा सर्वांना म्हटलं होतं ना की ती मुलगी बरोबर आपल्या यशला जाळ्यात फसवणार. अगोदरच एका मुलीमुळे त्याचं काय झालं होतं माहिती आहे ना?
आता ह्या दुसऱ्या आरोहीने त्याच्यावर डाव टाकलाच. तर तेथे यश येतो आणि तिला म्हणतो की मी सांगतो माझ्याबद्दल आहे ना, मी तुम्हाला या अगोदरही सांगितलं होतं की माझं आरोहीवर प्रेम आहे, आम्ही दोघे आता लग्न करणार आहोत. ऐकताच आता सर्वांना जरा धक्काच बसतो. त्यावेळी आता आरोहीने सुद्धा प्रेमाची कबुली दिली आहे असं यश सर्वांसमोर जाहीर करतो. आता आरोहीवरून यश आणि ईशामध्ये वाद होऊ लागतात. ते पाहून अनिरुद्ध आता जोरात ओरडतो की गप्प बसा असं म्हणून तो यशला विचारतो, यश तुझं डोकं ठिकाणावर आहे ना बाळा? तेव्हा यश म्हणतो, हो बाबा, मी अगदी मनापासून हा निर्णय घेतलाय. तेव्हा अरुंधतीला माहीत आहे का ही गोष्ट? तेव्हा आई मला कधीही नकार देणार नाही, तिच्यावर विश्वास आहे असं यश स्पष्टपणे म्हणतो. कांचन म्हणते, हे बघ, मी हे असं कधीही होऊ देणार नाही, मी या जगातून गेले तरी मी तुला असं करू देणार नाही, कांचन म्हणते आणि रागातच तेथून जाते. तेव्हा सर्वजण कांचनकडे पाहू लागतात. दुसरीकडे आता आरोही अरुंधती आणि आशूकडे आलेली असते. ती आता खूप गप्प असते. अरुंधती म्हणते, मला या शांततेची भीती वाटते, त्यामुळे प्लीज जे बोलायचं असेल ते पटकन बोलून टाक. तर ती आरोही म्हणते की मी एक खूप मोठा निर्णय घेतलाय. तेव्हा कोणता निर्णय असं तिला विचारू लागतात. ती म्हणते की आज मी यशला भेटले होते. वेळी अनिश विचारतो, काय झालं मग तुमच्यामध्ये बोलणं, काही वाद वगैरे नाही झालेत ना? तेव्हा ती म्हणते की नाही, वाद वगैरे नाही, पण मी एक खूप महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अरुंधती म्हणते, सांग ना मग पटकन. त्यावेळी आरोही म्हणते, आज मी यशला प्रपोज केलं, आम्ही दोघेही लवकरात लवकर लग्न करणार आहोत. आता हे ऐकल्यानंतर अरुंधती काहीच बोलत नाही, ती पाठीमागे जाते. तेव्हा माझं काही चुकलं का असं ती विचारू लागते. त्यावेळी आता तुझं काही चुकलं नाही असं अरुंधती म्हणत तिला म्हणते की माझ्या यशचा हात कधीही सोडू नकोस. आता सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. दुसरीकडे रात्रीचे साडेनऊ वाजलेली असतानाही यश आता अरुंधतीकडे चाललेला असतो. आप्पा त्याला म्हणतात की रिक्षाने जा आणि घराची किल्लीसुद्धा घेऊन जा. यश ठीक आहे असं म्हणतो. कांचन रागातच म्हणते की अरे एवढ्या रात्रीची जायची काही गरज आहे का? ईशा म्हणते आरोहीला भेटायचं असेल तेव्हा तसंच समज असं यश म्हणतो. कांचन म्हणते, मी तुला सांगितलंय ना एकदा जाऊ नकोस. तेव्हा तो म्हणतो, आईने मला आईस्क्रीम खायला बोलवलंय, मी जाणारच आहे. कांचन म्हणते, मग एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझं स्वप्न कधीही पूर्ण होऊ देणार नाही. ती मुलगी या घरची सून नाही होऊ शकत. आता कांचन ही यशला पुढे जाऊ देत नाही. यश म्हणतो, आता मी जाणारच आहे. तेव्हा मला प्रेमात पडायचा हक्क नाही का असं यश विचारू लागतो. कांचन म्हणते, हो तुला प्रेमात पडायचा हक्क आहे, पण त्या मुलीच्या नाही, दुसऱ्या मुलीच्या. आता यशला खूप राग येतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये ईशा म्हणते, त्या मुलीच्या बाबतीत काय झालं तुला माहिती आहे ना? यश म्हणतो, तुझं मन काय मेले का? त्यानंतर कांचन अरुंधतीकडे जात म्हणते, जर ती मुलगी माझ्या घराचं माप ओलांडून आली तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.